नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सात नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. Ship rocket O N D C नेटवर्कमध्ये सामील होणारे पहिले इंटरसिटी लॉजिस्टिक प्रदाता बनले आहे. शिप रॉकेट शिपिंग आणि लॉजिस्टिक सोल्युशन्सचा प्रदाता सरकारच्या डिजिटल कॉमर्ससाठी ओपन नेटवर्कवर थेट गेला आहे आणि अलीकडेच त्याचा पहिला यशस्वी व्यवहार पूर्ण केला आहे. Ship rocket O N D C नेटवर्कशी connect होणारी पहिली इंटरसिटी लॉजिस्टिक प्रदाता असल्याचा दावा करते, ज्यामुळे सर्व विभागातील विक्रेत्यांना संपूर्ण भारतातील शहरे आणि गावांमध्ये उत्पादने पाठवता येतात. शिप रॉकेट, ज्याचे एक लाखापेक्षा जास्त ग्राहक आहेत, चोवीस हजार पिनकोडमधील विक्रेत्यांना कॅश ऑन डिलिव्हरी आणि प्रीपेड पर्यायांद्वारे भारतभर उत्पादने पाठवण्यासाठी वितरण भागीदार निवडण्याची परवानगी देईल. वळूया पुढील घडामोडीकडे. भारतीय शास्त्रज्ञांनी पहिले स्वदेशी ओव्हर व्हाउचर मॅग्नेटोमीटर विकसित केले. भारतीय शास्त्रज्ञांनी ओव्हर व्हाउचर मॅग्नेटोमीटर विकसित केला आहे, जो जगभरातील सर्व चुंबकीय वेधशाळांमध्ये मोठ्या प्रमाणावर वापरल्या जाणाऱ्या सर्वात अचूक मॅग्नेटोमीटरपैकी एक आहे, ज्यामुळे भूचुंबकीय सॅम्पलिंग आणि सेन्सिंग प्रयोगांसाठी कमी खर्चाचा मार्ग मोकळा झाला आहे. अलिबाग मॅग्नेटिक ऑब्झर्वेटरी येथे स्थापित केलेल्या सेन्सरमध्ये भूचुंबकीय क्षेत्राच्या मोजमापांसाठी व्यावसायिक मॅग्नेटोमीटरवरील भारताचा अवलंबित्व कमी करण्याची क्षमता आहे. ओ व्ही एच मॅग्नेटोमीटर त्यांच्या उच्च अचूकता, संवेदनशीलता आणि कमी वीज वापरासाठी प्रसिद्ध आहेत. वळूया पुढील घडामोडीकडे. गरुड सात हवाई सराव फ्रान्स आणि भारत यांनी संयुक्तपणे आयोजित केला. सव्वीस ऑक्टोबरपासून भारतीय हवाई दल आणि फ्रेंच हवाई आणि अंतराळ दल हवाई दल स्टेशन जोधपूर येथे गरुड सात नावाच्या द्विपक्षीय सरावात भाग घेतला. हा सराव बारा नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. जोधपूर येथे भारत फ्रान्स संयुक्त सराव दुसऱ्यांदा होत आहे. द्विपक्षीय सराव सातव्या वर्षात आहे. पहिली, तिसरी आणि पाचवी आवृत्ती भारतात अनुक्रमे दोन हजार तीन, दोन हजार सहा आणि दोन हजार चौदामध्ये एअरफोर्स स्टेशन ग्वाल्हेर, कलाईकुंडा आणि जोधपूर येथे आयोजित करण्यात आली होती. वळूया पुढील घडामोडीकडे. कर्नाटकचे मुख्यमंत्री बोम्मई यांच्या हस्ते इस्रोच्या माजी शास्त्रज्ञांवरील पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. बेंगळुरूमध्ये कर्नाटकचे मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे माजी शास्त्रज्ञ डॉक्टर बी एन सुरेश यांचे चरित्र On to a Rocket Ship launch केले. सुरेश यांचे सुपुत्र सुनील सुरेश यांनी पुस्तकाचे लेखन केले.
दोन हजार तीन ते दोन हजार सातपर्यंत डॉक्टर सुरेश विक्रम साराभाई स्पेस सेंटरचे संचालक होते आणि दोन हजार सात ते दोन हजार दहापर्यंत ते भारतीय अंतराळ विज्ञान आणि तंत्रज्ञान संस्था तिरुवनंतपुरमचे संस्थापक संचालक होते. ते सध्या I I S टीचे कुलपती तसेच बंगळुरू येथील इस्रोच्या मुख्यालयात मानद प्रतिष्ठित प्राध्यापक आहेत. पुढील घडामोड. ओ ए जी अहवाल. दिल्लीचे I G I विमानतळ आता जगातील दहाव्या सर्वात व्यस्त विमानतळ आहे. अधिकृत एअरलाईन गाईडनुसार ऑक्टोबर दोन हजार बावीसपर्यंत आसन क्षमता आणि देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय उड्डाणांच्या वारंवारतेच्या बाबतीत दिल्लीतील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे जगातील दहावे सर्वात व्यस्त विमानतळ आहे. ओ ए जीच्या संशोधनानुसार विमानचालन विश्लेषक कंपनीने म्हटले आहे की दिल्ली विमानतळ ऑक्टोबर दोन हजार एकोणावीसमध्ये चौदाव्या स्थानावरून सुधारले. हार्ट्सफील्ड जॅक्सन अटलांटा आंतरराष्ट्रीय विमानतळ ऑक्टोबर दोन हजार बावीसपर्यंत जगातील सर्वात व्यस्त विमानतळ आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Spectrum Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.